हाय, तुम्ही वीकडेज आणि वीकेंडमध्ये फिरायला जायचा प्लॅन करताय? तुम्हाला फॅमिली आणि कपलसाठी मोकळा स्पेस हवाय? लहान मुलांच्यासाठी आणि तुमच्यासाठी तुम्हाला गेम्स पण हव्यात. दुपारचा नाश्ता, स्टार्टर, संध्याकाळचं जेवण, सकाळचा नाश्ता, आणखीन काय हवं? मजा, मस्ती, गप्पा, गाणी, बस काय, मैफिल तर शंभर टक्के होणार. तुमच्या टेंटच्या आणि कॉटेजच्या अगदी जवळ, म्हणजे फक्त तीन फुटावरती असलेला लेक तुमच्या मनाची शांती नक्कीच करणार. इथे तुम्ही बोटिंगचा मनमुराद आनंद लुटू शकता. हा, पण त्याचे चार्जेस वेगळे राहतील हा. जास्त नाही आहेत, वीस मिनिटाला शंभर रुपये. वीस मिनिटं खूप कमी आहेत का? अहो, तुम्ही आपलीच माणसं, तुमच्यासाठी अर्धा तास. ओके. आणि तुम्ही पावसाळ्याच्या सीझनमध्ये जर इथं बुकिंग करत असाल तर तुम्हाला हा नयनरम्य धबधबा सुद्धा इथं बघायला मिळू शकतो. फॅमिली आणि कपलसाठी एकदम secure with charging point with fan. म्हणजे तुम्हाला तुमची ही ट्रिप सिक्युअर आणि अविस्मरणीय बनवायची. हे सगळं तुम्हाला मिळणार आहे अफोर्डेबल प्राइसमध्ये, फक्त आठशे पन्नास पासून सुरुवात. तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळतील या निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या कॅम्पेनमध्ये, अहो म्हणजेच ब्ल्यू बर्ड कॅम्पेनमध्ये. या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कधीही कॉल करू शकता, चोवीस तास. अहो, फक्त तुमच्यासाठीच आहे. मुंबईपासून अगदी शंभर किलोमीटर अंतरावरती आणि पुण्यापासून तर हाकेच्या अंतरावरती, म्हणजे फक्त सत्तर किलोमीटरवरती हे तुम्हाला कॅम्पेन मिळू शकेल. तुमचं तर welcome आहेच, पण ही रील तुमच्या अशा मित्रांना पाठवा की ज्यांच्या खिशातून पैसे सुटत नाहीत, त्यांना फक्त स्वस्तात आणि मस्त आनंद पाहिजे. Welcome. हा, आणि आमच्या ब्लू बर्ड कॅम्पेनची एक टॅगलाईन आहे, आमच्या इथे आनंदाला फुलस्टॉप नाही, आमच्या इथे आनंदाला फक्त आणि फक्त स्वल्पविराम आहे. आनंदी आनंद.